आज मोहितेंचे वडगाव येथील ग्रामपंचायत उपसरपंचपदी सौ मंदाकिनी विजय मोहिते यांची बिनविरोध निवड करण्यात आली. माजी सरपंच विजय मोहिते यांच्या डिजिटल डिटॉक्स या उपक्रमाने महाराष्ट्रात आणि देशात नाव कमावलेल्या ग्रामपंचायतीच्या उपसरपंचपदी आज काँग्रेस पक्षाच्या व आदरणीय मोहनरावजी दादा, माननीय शांताराम बापू कदम, माननीय आमदार डॉक्टर विश्वजित कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्षा मालनताई मोहिते, माजी सरपंच विजय मोहिते यांच्या नेतृत्वाखाली काम करत असलेल्या या ग्रामपंचायतीच्या पदी काँग्रेसच्या महिला सरपंच कार्यरत आहेत. आज उपसरपंच म्हणून महिला प्रतिनिधींना मान सन्मान देण्यात आला आहे. यापूर्वी उपसरपंच असलेले दत्तात्रय वसंत मोरे यांनी आपला कार्यकाळ संपताच राजीनामा दिला होता. त्या रिकाम्या झालेल्या जागी मंदाकिनी विजय मोहिते यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून ही ग्रामपंचायत काँग्रेसच्या ताब्यात असून नूतन उपसरपंच यांनी सर्वांना बरोबर घेऊन गावाचा विकास चांगल्या प्रकारे साधण्याचा यशस्वी प्रयत्न करणार असल्याचे सांगितले. यावेळी सरपंच शीतल मोहिते, ग्रामसेवक सचिन कांबळे, ग्रामपंचायत सदस्य दत्तात्रय मोरे, युवराज मोहिते, जगन्नाथ मिसाळ, राजेंद्र सुतार, माणिक मोहिते, लताताई मोहिते, रेखाताई पाटील, शुभांगीताई देशमुख, सारिका मोहिते या सर्वांच्या उपस्थितीत निवड करण्यात आली. यावेळी विनोद पांडुरंग मोहिते, लालासो मोहिते, वसंतराव मोरे भाऊ, विजय मोहिते LIC, विश्वास मोहिते भाऊ, सुरेश पवार, रामचंद्र मोहिते, डेप्युटी विजय देशमुख, माजी सरपंच विजय मोहिते, नवनाथ मोहिते, संजय मोहिते, आप्पा प्रकाश पाटील, सुनील मोहिते आदी मान्यवर ग्रामस्थ उपस्थित होते.